वाघोली येथील वृक्षारोपण योजनेअंतर्गत झालेलं काम निकृष्ट दर्जाचे, वंचित बहुजन आघाडी आंदोलन छेडणार. कवठे महांकाळ सार्वजनिक बांधकाम मिरज उपअभियंता कवठे महांकाळ यांनी वृक्षारोपण योजनेअंतर्गत वाघोली वड ते वाघोली कार्यकारी अभियंता मिरजकर साहेब यांनी टेंडर प्रक्रिया पूर्ण केली आहे. ते टेंडर कॉन्ट्रॅक्टर रवी कॅम्पोडे यांना मिळाले. वाघोली वड ते वाघोलीपर्यंत केलेलं वृक्षारोपण निकृष्ट दर्जाचं आहे, असं मत वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष दत्तात्रय आठवले यांनी व्यक्त केले. याबाबत अधिक माहिती अशी की सार्वजनिक बांधकाम विभाग सांगलीच्या उपअभियंता कार्यालयामार्फत वाघोली वड ते वाघोली या दरम्यान वृक्षारोपण योजनेअंतर्गत केलेल्या वृक्ष लागवडीबाबत गंभीर त्रुटी समोर आल्या आहेत. लागवड केलेली बहुतांश झाडे सुकलेली, वाळलेली असून कामाचा दर्जा निकृष्ट असल्याचं स्पष्ट दिसतंय. वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष दत्तात्रय आठवले यांनी नुकतीच या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन पाहणी केली. त्यांनी पाहणीनंतर बोलताना सांगितलं, सरकारी निधी खर्च करून अशा प्रकारे निकृष्ट वृक्ष लागवडीचं काम केले जाणे हे योग्य नाही. लागवड केलेली झाडे टिकाऊ धरलेली नसून बहुतेक ठिकाणी केवळ औपचारिकता पार पडल्याचं दिसून येतं. या प्रकरणी प्रशासनानं तात्काळ चांगल्या प्रतीची आणि सुदृढ झाडे पुनर्लावणी करावी, अशी मागणी आठवले यांनी केली आहे. तसेच येत्या 4 दिवसात सुधारात्मक पावले उचलली नाही तर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशाराही त्यांनी दिलाय. त्यामुळे या प्रकरणाची गांभीर्याने दखल घेऊन जबाबदार अधिकाऱ्यांनी योग्य कारवाई करण्याची अपेक्षा व्यक्त केली आहे. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा लोकसेवा मराठी न्यूज, सांगली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.